गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात चिया सीड वॉटरने केली. गाईज, माझ्यासोबत तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये शिस्त आणली असेल, डिसिप्लिन आणलं असेल तर मला नक्की कॉमेंट करा. हे बघा, माझी शुभू दात माझे घासत आहे. त्यानंतर आज संडे, सुट्टीचा वार. मिस्टरांना माझ्या पोहे खूप आवडतात, म्हणून मी त्यांच्यासाठी खास स्पेशल पोहे केले. नाचणी आणि स्वीट पोटॅटो असा तिचा ब्रेकफास्ट होता. शुभूवर आता खूप बारीक लक्ष द्यावं लागत आहे मला, कारण ते बघा रब्बर, तिच्याकडून रब्बर सापडलेलं आहे. ती रब मग मी घरातली फटाफट कामे आवरली, कपडे धुतले, कपडे सुकत टाकले. त्यानंतर मी ॲब्रो करायला जाते, कारण आज आम्हाला एंगेजमेंट सेरेमनीला जायचं आहे, त्यासाठी मी रेडी होत आहे. बाळ, घर, घरातली कामं आणि सगळे फंक्शन्स अटेंड करायचं म्हटलं तर सर खरंच खूप धावपळ होते. ते पोचून मग आम्ही थोडंसं फोटो सेशन केलं. नवीन माणसं बघून शुभू राहतच नव्हती, सारखी रडत होती, सारखी तिची रडारड. इथे मला खूप भूक लागलेली, पण शुभू राहतच नव्हती, त्यामुळे मग आम्ही रिटर्न घरी जा घरी गेलो, काहीच खाल्लेलं नाही. घरी जाऊन मग सगळी आवरावर केली, दाल खिचडी केली, खाल्लं. असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.